बघितलं एस के ऑडिओचे सन्मान्य संचालक किरणजी बोराडे या ठिकाणी ते स्क्रीनवरती दिसत आहेत. सध्या त्यांनी या ठिकाणी बघितलं ऑपरेटिंगची सिस्टम कोणा दुसऱ्याकडे दिलेली आहे आणि त्यामुळे मैदानामध्ये पाण्याची व्यवस्था करण्यासाठी, कारण त्यांना शांत बसवत नाही. ज्यावेळेस त्यांचा डीजे चालू असतो, हळदीचा कार्यक्रम असो, एखादा इव्हेंट असो किंवा या ठिकाणी वरातीचा कार्यक्रम असो, त्यावेळेस त्यावेळेस वाजवण्यासोबत ते लॅपीवरती राहत असतात. त्या समय त्या ठिकाणी त्यांचे पायसुद्धा तिरकत असतात आणि त्यामुळे कोणाला लागत असेल, कोणाला सस्त्यात मस्त या ठिकाणी कमी पैशांमध्ये जास्तीत जास्त आनंद देणारे आमचे एस के ऑडिओ पिंपळणारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी उपस्थित आहे. हळदीला त्यामध्ये अजूनही एक चांगलं कार्य करतात, तर लग्नाच्या पानलोटामध्ये आधी ते वाढूनही देतात, त्यानंतर डीजे चालू करतात. म्हणजे त्यांना माहिती आहे किती खाऊ घालायचं, म्हणजे किती कसे नाचतील हे त्यांना माहीत आहे. पुण्याच्या जशाच तशी सुरुवात मात्र षटकाराने सुरुवात झाली असेल, परंतु यावेळी चौकाराने सुरुवात होते. सुंदर अशी सुरुवात मात्र बघायला मिळते. पहिल्याच्या चेंडूवरती चार धावा येत असतील. कॅमेरामॅनना विनंती असेल त्यांनी या ठिकाणी टॉस का बॉस मंचाकडे कॅमेरामॅन करायचा आहे. एक मिनिट पंच त्यामुळे अनु अमोल भाऊ आणि संतोजी साहेब या ठिकाणी टॉस करताना दोन संघांमधील अक्षय आणि या वेळेस पुन्हा आक्रमण केलंय. इथं बघणार आहोत चेंडू मात्र शॉर्ट मिड विकेट मिड ऑनवरनं निसटला जातोय आणि त्यामुळेच इथं फलंदाजांकडनं मात्र या ठिकाणी बघितलं असेल तर कॉम्बिनेशन तितकं चांगलं नाहीये, त्यामुळे एकाच धावेवरती समाधानी राहावं लागेल या चेंडूवरती. या धावेंवरती धावसंख्या असणार आहे फाईव्ह ऑन बोर्ड, पाच धावा, सहा धावा धावफलकाती लागल्या जातात मित्रांनो. पुन्हा एकदा फलंदाज मात्र स्ट्राईक एंडवरती असतील तळेगाव संघाचे. लेफ्ट हँडेड बॅट्समन यावेळेस फटका तर फसला गेलाय. अक्रॉस the line बॅटच्या वरच्या कडेला चेंडू मात्र थोडासा कट झाला असेल, त्यामुळे पूर्णपणे बाहेर जाऊ शकलेला नाहीये. तिथे शॉर्ट पॉईंटला चेंडूला फील्ड केलं जात आहे. एकच धाव या चेंडूवरती येईल. एका एकाने धावाने सामना तुम्हाला जिंकता येणार नाही मित्रांनो, त्याला षटकार चौकारची आतषबाजी करावीच लागणार आहे. What ball, कमालीचा चेंडू राहिला आहे. निर्धाव चेंडू जात असेल अक्षय यांच्याकडनं. त्याची स्टाईल मात्र गोलंदाजीची वेगळी.